शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची जबरदस्तच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे कांदा फुगवण, तीही पाट पाण्यातून ड्रिपने. मग कशी लक्षात घ्या, ज्या वेळेस तुमचं कांदा पीक पन्नास ते सत्तर दिवसांच्या दरम्यान होईल ह्याच टायमाला आपल्याला कांद्याला फुगवण करणं गरजेचं आहे. मग ह्या व्हिडिओमध्ये अशी एक जबरदस्त महत्वाची खतं जी पाट पाण्यातून ड्रिपने देऊ शकतो, ही खतं दिल्यानंतर आपल्या कांद्याची फुगवण, शायनिंग, क्वालिटी, साईज होणार. पण ज्या शेतकऱ्यांना कांद्याची साठवणूक करायची असल्यास या शेतकऱ्यांच्या कांद्याची साठवणूक ही चाळीमध्ये होणार, एकही कांदा सडणार नाही. अशी महत्वाची खतं तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी लक्षात घ्या, मागील दोन दिवसापूर्वी आपण कांदा फुगवण जी पन्नास ते साठ दिवसांच्या कांदा पिकाला वरून फवारणीतून कशा पद्धतीने करता येईल ही माहिती घेऊन आलो. आणि आज भाग दुसरा, येणाऱ्या दोन दोन दिवसांनी भाग तीन चार पाच अशा पद्धतीने साठ सत्तर ऐंशी नव्वद दिवसापर्यंत कशा पद्धतीने फुगवण करता येईल ही माहिती तुमच्या समोर स्टेप बाय स्टेप घेऊन येतो आहोत. आता लक्षात घ्या, आपल्याला काय करायचंय, आपण कांदा पिकाला जी पहिली दुसरी महत्वाची खत व्यवस्थापन करतो, ही खत व्यवस्थापन केल्यानंतर नॉर्मल प्रमाणात तर साईज होते, पण कांद्याची मान दांड पोगरही जाड होतो, पातीचा फुटवाही निघतो, पण खाली योग्य ती अपेक्षित साईज आपल्याला दिसून येत नाही. त्यासाठी ज्या वेळेस तुमचं कांदा पीक पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान असेल त्या वेळेस आपल्याला काय करायचंय, आदास्काची जी ग्रेड आहे बेचाळीस सत्तेचाळीस plus T E trace element, लक्षात घ्या, आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश या खताची मात्रा ह्या टायमाला कांदा पिकाला लागत असते. मग हीच ग्रेड आपल्याला द्यायची आहे. तुम्हाला ही ग्रेड उपलब्ध होत नसेल तर तुम्ही झिरो बावन्न चौतीस हे खत आणू शकता, प्रति एकरासाठी पाच किलो. आपल्याकडे जे दोनशे लिटरचं बॅरेल असेल यामध्ये हे खत टाकायचे, दोन्हीपैकी कोणतंही एक खत घ्या, हे खत यामध्ये घ्या आणि हे आपल्या बरोबर पाट पाण्यातून किंवा ड्रिपने आपण कांदा पिकाला द्यायचे. यामुळे जबरदस्तच तुमच्या कांद्याची साईज क्वालिटी राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांद्याची साईज फुगवण तुम्हाला करायची पन्नास ते सत्तर दिवसांच्या दरम्यान कशा पद्धतीने नियोजन करता येईल, कोणती नेमकी खतं औषधं किती प्रमाणात कोणत्या अवस्थेत देणं गरजेचं आहे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.